नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. वाजल्या आहेत 6:15. घड्याळ थोडा आता पुढे ठेवलेला आहे. जायचं होतं ठाण्याला, त्याच्यामुळे लवकर उठलेलो आहोत. आज आहे शनिवार, 23 तारीख आहे. उद्या हळद आहे, त्याच्यामुळे आज बनवलेला ब्लॉग मी लगेच टाकणार आहे. तर आम्ही अमोल आणि मी निघाले आहे ठाण्याला जांभे नाक्यावर भाजी खरेदी करायला. मुलं झोपलेली होती, त्याच्यामुळे आईला बोलवून घेतलेलं होतं. सकाळीच अंगण वगैरे धुवून घेतलं. अमोल इथे गाडी काढताय तोपर्यंत मी पुढे उभी राहिली. थोडंसं क्लायमेट थोडं नाही जास्तच थंड होतं आणि मांडव टाकला गेलेला आहे. तर मांडव कसा टाकलेला आहे, लायटिंग कशी केलेली आहे ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. 2 दिवस झाले पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. डेली ब्लॉग जमत नाही आहे, पण जसजसे ब्लॉग जमते ना, शॉर्ट व्हिडिओ किंवा मिनी ब्लॉग, ते मी टाकायचा प्रयत्न करणार आहे. तर चला मी तुम्हाला जांभे नाक्यावरचा भाज्यांचं मार्केट दाखवते. ह्याच्या आधीही मी गणपतीला वगैरे गावी जाणार असेल ना तर ते मी दाखवते. पण आज आता हळदीला वगैरे माणसं यायला लागलेत ना सगळे, तर त्यांच्यासाठी मीच म्हटलं भाज्या वगैरे आणून ठेवून देऊ घरी. तर थोडंसं पुढे गेल्यावर ना क्लायमेट एकदमच थंड वाटायला लागलेलं, खूपच थंडी वाजत होती. आता ना दिवस छोटा आणि रात्र मोठी आहे. साधारण 6:30 होऊन गेलेले आम्ही निघालो तेव्हा. मी ना जे डेली यूज होतील ना भाज्या, म्हणजे वांगी, फ्लॉवर, मटार, मिरच्या, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता हे तर रेग्युलर लागतंच लागतं, ते तर मी घेणारच आहे. पण इन केस माणसं वाढली तर भाज्यांना भर देण्यासाठी ज्या जी लागतील ना ते मी आता घेणार आहे. त्यांना आता हळदीचे व्हिडिओ वगैरे पण पडतील, आमच्याकडे जे कार्यक्रम होतात त्याची व्हिडिओही मी टाकायचा प्रयत्न करणार आहे. तर कोणाकोणाकडे कशी पद्धत आहे ना हे कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. ॲक्च्युली गाडी एका ठिकाणी लावली आणि इथे सुरू झालेला आहे पालक भाज्या. पालक भाज्यामध्ये लाल माठ, हिरवा माठ, चवळी, पालक, कांद्याची पात हे सगळं होतं. अमोलना गाडी लावेपर्यंत मी इथल्या इथे भाज्यांची प्राईस काढत होती. इथून हा आहे जांभळी नाका. जांभळी नाक्यावरून फूडपर्यंत गेलो ना तर सगळ्या भाज्यांची मी प्राईस काढणार आणि जिथे व्यवस्थित आहे ना तिथे 2.5-2.5 किलो मी भाज्या घेणार आहे.
ते ते फ्लावर आणि हे शिराळ वगैरे होतं, पण थोडंसं बजेट मला हाय वाटलं म्हणून मी अजून थोडे पुढे गेले. तोपर्यंत अमोल आलेले होते. रात्रीच पिशव्या वगैरे जमा करून ठेवलेल्या, कारण सकाळी उठून लगेच निघायचं होतं म्हणून. तर मी कोथिंबीरची एक जुडी घेतली, कढीपत्त्याची एक जुडी घेतली, साधारण मिरच्या अर्धा किलो घेतलेल्या आहेत. कार्यक्रममध्ये जर इन केस जास्त लागल्या फ्राय करायला वगैरे तर त्यासाठीही मी घेतलेलं आहे. टोमॅटो 2.5 किलो घेतलेले, फ्लॉवर 2.5 किलो घेतलेला आहे, कोबी 2.5 किलो घेतलेली होती, वांगी 2.5 किलो घेतलेले आहेत. पडवळही होती, मस्त कोवळी अशी होती, मग तीही घेतली मी. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. ह्याहून जास्त ना गर्दी गणपतीला असते, कारण लोक ना गावी जायच्या आधी मार्केटला येऊन अडीच अडीच किलोच्या भाज्या, अडीच अडीच किलोच्या भाज्या घेतल्या तर तिथे परवडतात. 1 किलोची भाजी किंवा अर्धा किलो किंवा पाव किलो नाही घेऊ शकत. 2.5 किलो तुम्ही घेतलात ना लमसम की तुम्हाला ते खूप कमी रेटमध्ये पडते. म्हणून मी सगळ्या भाज्या आहेत ना 2.5 किलो घेतलेला. इथे ना फ्लॉवर खूप छान होता, कोबी तर मी इथेच घेतलेला होता. एक कमी पडला म्हणून अमोल परत न्यायला आले वजन करायला, आणि तोपर्यंत ना मी फ्लॉवर काढत बसलेले. ते हे छान असे फ्लॉवरचे होते, एकदम फ्रेश आलेले, समोरच गाडी उतरलेली, नाशिकवरून I think आलेली ती. तर फ्लॉवर 2.5 किलो मी घेतलं. इथे ना पडवळ घेतली मी, 100 रुपये 2.5 किलो होती. पण ना एवढी घेऊन काय करणार म्हणून मी 1 किलोच घेतली. 50 रुपयाची त्यांनी 1 किलो दिला मला. आणि पुढे जाऊन ना मी फ्रूट्स वगैरे होते ना त्याचीही प्राईस काढली. मी ना चालत केलं होते व्हिडिओ, कारण अमोलला गाडीवर मी सामान दिलेलं ठेवायला म्हणून. भाज्यांची खरेदी झाल्यानंतर मी हे गोंडे घेतले. 50 रुपये किलो, नाही सॉरी 40 रुपये किलो गोंडा होता. तो गोंडा घेऊन ठेवला आहे. आता नंतर वरात येईल, सत्यनारायणाच्या पूजेला लागणारच, त्यावेळी मी परत मार्केटलाच जाणार. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. जाता जाता अमोलला सांगितलं की कळवा नाक्यावरून जाऊ आणि तिथे जे साऊथ इंडियन आहेत अण्णा, त्यांच्याकडे इडली, मेंदूवडा, सांबार असं मिळतं. तर ह्याच्या आधी मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला होता त्यांचा. तर तिकडे जाऊन आम्ही नाश्ता करणार आहोत आणि परस्पर घरी जाणार आहोत, कारण अमोलला 8, 7:45 वाजता जॉबला ऑफिसला निघायचं असतं त्यामुळे. तर इथे ना मी कडुलिंबाचा पालाही घेतला दरवाजे लावायला, एक आईकडे आणि एक माझ्याकडे. तर व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचाच व्हिडिओ बनवलेला हा आजच मी टाकायचा प्रयत्न केला आहे. समोर ना धुकं इतकी होती ना, पाहू शकता.
एकदम मस्त थंड असं क्लायमेट होतं. कळवा ब्रिजवरून जातानाचा हा व्हिडिओ मी केलेला आहे. सकाळी जशी निघाली नाही तेव्हापासून मी कान बांधलेले होते. ते जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत कान मी काढणार नाही, कारण सर्दीला आमंत्रण आहे परत, त्यामुळे. तर मस्त असं थंड क्लायमेट होतं. तर पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे जे येणारे सगळे व्हिडिओज आहेत किंवा व्लॉग आहेत, शॉर्ट्स आहेत ते तुम्हाला पाहायला मिळेल. ते इथे आम्ही आलो, इथे ना एकदम गरम गरम मेंदूवडे आम्हाला खायला मिळालेले, ते खाल्ले. सकाळी निघताना मी चहा पिऊनच निघालेली, त्याच्यामुळे चहा नाही घेतला, फक्त मेंदूवडा खाल्ला आम्ही दोघांनी आणि घरी गेलो. तर पुढच्या ब्लॉग बघण्यासाठी तयार राहा. आजच बनवला, जमला तर पटकन टाकता येईल मला. आज अर्णवच्या स्कूलमध्ये ओपन डे आहे, सेमिस्टर झाले, त्याचे पेपर दाखवणार आहेत. तर चला आम्ही नाश्ता करतो, तुम्ही या नाश्ता करायला. सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, बाय.